नवरात्र उत्सव हा भारतीय संस्कृतीतील एक अतिशय महत्त्वाचा व लोकप्रिय सण आहे. अश्विन महिन्यातील नवरात्राला शारदीय नवरात्र असे म्हणतात आणि तो विशेष भव्यतेने साजरा केला जातो. या उत्सवामध्ये देवीच्या 9 रूपांची भक्तिभावाने पूजा केली जाते. देवी दुर्गेने महिषासूर राक्षसाचा वध करून धर्माची स्थापना केली. या विजयाची आठवण म्हणून नवरात्र साजरा केला जातो. या सणातून आपल्याला सत्कर्माचा दुष्कर्मावर विजय हे तत्त्व समजते. पुराणात असे वर्णन आहे की राजा सुरथाने सर्वप्रथम देवीची नवरात्र पूजा केली. तसेच रामायण काळात भगवान श्रीरामाने रावणावरील युद्धापूर्वी देवीची आराधना केली होती. त्यामुळे या उत्सवाला अतिशय प्राचीन व ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. आजच्या काळात नवरात्र हा फक्त धार्मिक सण राहिला नाही, तर सामाजिक आणि सांस्कृतिक उत्सव झाला आहे. या दिवसांत गावोगाव देवीची स्थापना, भजन कीर्तन, गरबा दांडिया, जगराता यासारखे अनेक कार्यक्रम होतात. स्त्रिया आणि मुली उपवास, हळदी कुंकू, अष्टमी नवमीला कन्यापूजन यांसारख्या विधींमध्ये सहभाग घेतात. थोडक्यात, नवरात्र हा उत्सव भक्ती, शौर्य, संस्कृती आणि एकतेचे प्रतीक आहे.